शेतकरी मित्रांनो नमस्कार. Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये टमाटो ह्या पिकाची लागवड केली जाते, ज्यामध्ये मराठवाडा असेल, खानदेश असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, अशा खूप मोठ्या प्रमाणामध्ये टमाटो ह्या पिकाची लागवड केली जाते. ज्यामध्ये हे जे टमाट्याची जे लागवड आहे, आपण साधारण हे सिजंटा कंपनीचे शाहू ह्या व्हरायटीची लागवड केलेली आहे. तर यासाठी आपण कशा पद्धतीने याचं नियोजन केलं आहे या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण बघू. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, साधारण याची लागवड कोणी बेडवर करीत असेल, कोणी मल्चिंग पेपरवर करीत असेल किंवा पाटाच्या पाण्यावर करीत असताल, असे वेगवेगळ्या पद्धतीने याची लागवड केली जाते. परंतु हे जे आपण वराटीचे विशिष्ट म्हणजे साधारण आपण ही बेड याच्यावर केलेली आहे आपण बेडवर. आता याची साधारण याचे जे स्टेम आहेत, हे स्टेम हे भरपूर खूप मजबूत आहेत आणि 8वा आणि 10वा तोड्यानंतर बी याचे जे रूट आहे, स्टेम आहेत, याला म्हणजे डॅमेज होत नाहीत, लवचिकपणा येत नाही. त्यासाठी ही व्हरायटी खूप चांगल्या प्रकारे उत्पन्नालासुद्धा आहे. तर आपण याला व्यवस्थापनामध्ये साधारण 10-26-26 खत व्यवस्थापनमध्ये 12-32-16 यासारखे आपण या ठिकाणी खत व्यवस्थापन याचं केलेलं आहे. आणि साधारण यावर जो अटॅक येतो नागाळीचा आणि जे कीड व्यवस्थापनमध्ये कमी प्रमाणामध्ये अटॅक येतो, मवा असेल किंवा नागाळे असेल, याचा जो रोग आहे हा आळीचा प्रमाण कमी प्रमाणामध्ये रोग येतो. त्यासाठी ही व्हरायटी अत्यंत उत्तम आहे. यासाठी आपल्याला अशा वाणाची लागवडामध्ये आपण निवड करू शकता. आणि यामध्ये टमाट्याची जी संख्या आहे ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी लागलेली आहे आणि ह्या व्हरायटीला लागत असते. ही साधारण आपण ह्या ठिकाणी जे हे जुगाड दिसते हे देशी जुगाड आपण केलेलं आहे. कमी खर्चामधून आपण याची बांधी केलेली आहे. अशा पद्धतीने ह्या प्लॉटमध्ये आपण हे देशी जुगाड पद्धतीने आपण कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न व्हावं हे या पद्धतीने आपण असं जुगाड केलेलं आहे. हा तुम्ही बघू शकता प्लॉटमध्ये.
जर अशा आपण वाणाची निवड केली तर अशा वाणाच्या माध्यमामधून आपल्याला भरपूर उत्पन्न घेता येते आणि आपल्याला याचा फायदा भरपूर होतो. त्यासाठी अशा मॅक्झिमम वाणाची आपण निवड करावी, कारण ही पावसाळ्यातसुद्धा व्हरायटी लावता येते, उन्हामध्ये हाय टेम्परेचरमध्ये सुद्धा ही व्हरायटी आपल्याला याची लागवड करता येते. साधारण आपण लागवड याची जर केली तर याचे जे स्टेम आहेत, याचे जे रूट आहेत, हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये 10 आणि 12 तोड्यापर्यंतसुद्धा याची व्यवस्थापनामध्ये टिकू शकतात. अशा पद्धतीने आपण अशा वाणाची निवड करावी. या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण बघत आहोत शेतकरी मित्रांनो. तर आज माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.